आज आपण बनवणार आहोत उपवासाची पौष्टिक आणि आरोग्यदायी खूप सिंपल आणि साधी रेसिपी आणि गोड आहे ही रेसिपी. तर आपण बनवणार आहोत रताळ्याचे गुलाबजामुन उपवासाला लागणारे. तर आपण साखरेचा पाक करून घेतला आणि आपण 5-6 रताळे 4 ते 5 शिट्ट्या देऊन आणि उकडून घेतले. त्याचे साल काढून मस्तपैकी किसून घ्यायचे. जेवढे आपल्या रताळ्याचं किस भरेल त्याच वाटीने आपल्याला मिल्क पावडर त्यामध्ये मिक्स करायची आणि छानपैकी सगळं मिक्स करून आहे ना त्यामध्ये आपल्याला मस्त हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार करून घेतले तर आपण मस्त बारीक गॅसवर तेल ठेवून आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि तळून झाले की आपल्याला जो साखरेचा पाक केलेला आहे आपण एक वाटी साखरेला म्हणजे साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे साखरेमध्ये, त्या हिशोबाने आपल्याला पाक करायचा आहे. आणि पाक तयार झाला की त्यामध्ये आपल्याला हे गुलाबजाम टाकून द्यायचे. याच्यामध्ये मी कुठलाही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे. ऑलरेडी हे खुसखुशीत आहेत, कारण याच्यामध्ये रताळ्याचं सॉफ्टनेस आहे, त्यामुळे हे खायला पण खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि शेअर पण करा आपला व्हिडिओ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.